नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, यश परगे या चॅनलवर आपले खूप खूप स्वागत आहे. सर्वांना गुड मॉर्निंग, सुप्रभात. चला, बरेच विद्यार्थी जॉईन झालेले आहेत ये लाईव्ह तासिकेला. या ठिकाणी आपण टेलिंग टाईम म्हणजे वेळ सांगणे, म्हणजे घड्याळाचे वाचन हा घटक पाहणार आहोत. टेलिंग टाईम, वेळ सांगणे, घड्याळाचे वाचन कसे करायचं ते हा घटक या ठिकाणी आपण शिकणार आहोत, अभ्यासणार आहोत. तर पहा विद्यार्थी मित्रांनो, आणि यश परगे या चॅनलवर जर आपण कुणी नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि Navodaya Walla जर आपण आपल्या मोबाईलमध्ये डाउनलोड केलेलं नसेल तर ते डाउनलोड करून घ्या, कारण त्याच्यावरती तिसरी, चौथी व पाचवी तसेच आठवी NMMS व आठवी स्कॉलरशिप या सर्व विद्यार्थ्यांसाठी प्रश्नसंच उपलब्ध आहेत. त्याचा लाभ घेण्या सध्या नवोदयच्या पाचवी नवोदयच्या विद्यार्थ्यांसाठी त्या ठिकाणी गणित सराव संच व मागील 2010 ते 2024पर्यंतच्या प्रश्नपत्रिका आहेत त्या ठिकाणी त्याचा लाभ घेण्यासाठी तुम्ही Navodaya Walla ॲपमध्ये जाऊन त्या ठिकाणी तुम्ही तो कोर्स घेऊ शकता. चला या ठिकाणी, आणि तुम्हाला जर Navodaya Walla ह्या ॲपविषयी जर आणखीन जास्त डिटेलमध्ये माहिती हवी असेल, स्क्रीनवर दिसत असलेल्या नंबरवरती तुम्ही संपर्क करा किंवा व्हॉट्सअपवरती मॅसेज करा. चला या ठिकाणी आपण तासिकेला सुरुवात करूया. टेलिंग टाईम, वेळ सांगणे किंवा घड्याळाचे वाचन हा घटक आपण या ठिकाणी शिकणार आहोत. तर पहा, अशा प्रकारे घड्याळ जी असते आपणाला कशी असते हे आपणाला अगोदर माहिती असणं आवश्यक आहे. हे घड्याळ जे आहे आपणाला अशा प्रकारची असते. घड्याळ आपली अशा प्रकारची असते. असं 1 2 3 4 5 6 7 8 9 10 11 आणि 12 असे 12 अंक घड्याळीमध्ये असतात. आता हे जे 12 ते 1 पासून जे आहे, एक तास जो असतो 60 मिनिटाचा असतो, अर्धा तास 30 मिनिटाचा असतो. तर पहा या ठिकाणी, आणि 12 आणि 1 मध्ये जे अंतर असतं ते 5 मिनिटाचं असतं. हे 12 आणि 1 मध्ये हे जे अंतर आहे, 12 आणि 1 मध्ये 1 तासाचं अंतर झालं. आणि 12 वाजून जर 5 मिनिट म्हणायचं असेल तर मग हे 5 मिनिटाचं अंतर झालं. तर पहा या ठिकाणी हे 5 5 रेषा ज्या आहेत त्या ह्या 5 5 मिनिटाच्या 5-5 मिनिटाच्या अंतरावर रेषा आहेत हे. मग आता ही 10 वाजून आता या ठिकाणी या घड्याळीमध्ये 10 वाजलेले आहेत. आता 10 वाजून हा तास काटा आहे आणि हा मिनिट काटा आहे. हा मिनिट काटा जर हा 10च्या थोडं ही तास काटा थोडंसं सरकतो, हळूहळू सावकाश गती असते ह्याची, आणि मिनिट काटा हा जो आहे सेकंदाला सरकत असतो. मग आता हा जो काटा आहे तास काटा, हे मिनिट काटा, हा एक हा हा काटा तास 10वर तास काटा आणि मिनिट काटा जो आहे 1 वर गेल्यानंतर 10 वाजून 5 मिनिटे झाले. अशा प्रकारे याचा आपण लक्षात घ्यायचं असतं. मग 10 वाजून 2 वर गेल्यानंतर 10 वाजून 10 मिनिट, 10 वाजून 3 वर गेल्यानंतर 10 वाजून 15 मिनिट, 4 वर आल्यानंतर हा मिनिट काटा 10 वाजून 20 मिनिट, यानंतर 5 वर आल्यानंतर 10 वाजून 25 मिनिट, मिनिट काटा 6 वर आल्यानंतर 10 वाजून 30 मिनिटे म्हणजे 10:30 वाजले असं आपण म्हणतो. ह्या सर्वांना आपण इंग्रजीमध्ये कसं वाचन करायचं, त्याचं कसं आपण सांगत असताना कोणी जर आपल्याला टाईम विचारला तर ते कसं सांगायचं, हा याचा अभ्यास आपण या ठिकाणी शिकणार आहोत. आता घड्याळामध्ये 10 वाजले आहेत हे असं आपण सांगण्यासाठी त्याला काय म्हणायचं? 10 o'clock, 10 o'clock. आणि सांगत असताना काय म्हणायचं? It's 10, it's 10 o'clock. अशा प्रकारे त्याचं सांगत असताना आपणाला जर कुणी विचारलं तर तसं it's 10 o'clock अशा प्रकारे सांगायचं. तर आपण याचं आपण या ठिकाणी ह्या घड्याळामध्ये किती वाजलेले आहेत? 9 वाजलेले आहेत. 9 o'clock अशा प्रकारे याचं वाचन करत असतात. त्या घड्याळामध्ये 3 वाजलेले आहेत. याचं वाचन कसं करायचं? 3 o'clock. 6 o'clock ह्या घड्याळामध्ये 6 वाजलेले आहेत, म्हणून हे काय 6 o'clock अशा प्रकारे वाचन करायचं. ह्या घड्याळामध्ये 2 वाजलेले आहेत, मग 2 o'clock. या घड्याळामध्ये 5 वाजलेले आहेत, 5 o'clock अशा प्रकारे वाचन करायचं. आता या ठिकाणी आपण आवर म्हणजे तास, विद्यार्थी मित्रांनो आवर म्हणजे तास, अर्धा हाफ म्हणजे अर्धा, अर्धा तास आणि क्वार्टर म्हणजे 15 मिनिटे. क्वार्टर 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 म्हणजे 15 मिनिटे. अशा प्रकारे याचं आपण इंग्रजीमध्ये वाचन करतो. आता आवर म्हणजे तास, तास किती मिनिटाचा असतो? एका तासामध्ये 60 मिनिटे असतात. हाफ, हाफ म्हणजे अर्धा तास, हाफ म्हणजे अर्धा तास किती मिनिटाचा असतो? 30 मिनिटे. अर्धा तास म्हणजे 30 मिनिटे. आणि क्वार्टर, क्वार्टर म्हणजे 15 मिनिटे. आता आपणाला 3 वाजून 15 मिनिटे झाले असं म्हणण्यासाठी 15 क्वार्टर 15 past 3 अशा प्रकारे आपण म्हणू शकतो. तर अशाच प्रकारचे आपण काही उदाहरण घेऊन त्याचं आपण वाचन करायला घड्याळाचं शिकणार आहोत आणि त्यावर आधारित प्रश्न परीक्षेमध्ये आपल्याला हे शिकल्यानंतर सोपं जाणार आहे सोडवण्यासाठी. आता समजा घड्याळात 4 वाजले आहेत तर त्याचे आपण वाचन करत असताना कसं करतो? 4 o'clock. मग सांगत असताना कसं करायचं? It's 4 o'clock. सांगत असताना it's 4 o'clock असं सांगायचं आणि वाचन करत असताना 4 o'clock अशा प्रकारे. आता पहा या ठिकाणी घड्याळात 4 वाजून 15 मिनिटे झालेले आहेत. घड्याळात 4 वाजून 15 मिनिट झालेले आहेत. मग याचं आपण लिखाण कसं कसं करायचं ते सांगा बरं, कुणाला येतं का? चला चॅटमध्ये उत्तर येणं अपेक्षित आहे. येतं का? चला हे पहा या ठिकाणी आता 4 वाजून 4:15 झालेले आहेत. अशा प्रकारे पण लिहिलं जातं. 4:15 टाईम अशा प्रकारे सुद्धा लिहिला जातो वेळ. मग आता याचा आपल्याला मिनिट किती वाजून 4 मिनिट, 4 वाजून 15 मिनिट झालेले आहेत असं सांगायचं असेल इंग्रजीमध्ये तर 15 past 4 अशा प्रकारे याचं सांगायचं. आता नंतर पहा या ठिकाणी half quarter past 4 अशा प्रकारे पुन्हा आपण याचं सांगू शकतो. क्वार्टर म्हणजे 15 मिनिट, क्वार्टर पास्ट 4 म्हणजे 4 वाजून 15 मिनिट झालेले आहेत. आता आपण याचं आपल्याला आता 4 वाजून 15 मिनिट झालेले आहेत, मग हे किती वाजायला किती मिनिट कमी आहेत हे सांगण्यासाठी आपण कसं सांगायचं? आता पहा या ठिकाणी 4 वाजून 45 मिनिट झालेले आहेत. 4 वाजून 45 मिनिटे, 45 मिनिटे झालेले आहेत. मग याचं वाचन कसं करायचं पहा.
15 past 4. किंवा आता मग आपल्याला 5ला 4 वाजून 45 मिनिटे झालेली आहेत. मग आता आपण या ठिकाणी हे कितीला की आता 5ला किती मिनिट कमी आहेत? मग 15 मिनिट कमी आहेत. मग हे सांगण्यासाठी आपल्याला काय करावं लागेल सांगा बरं. तर पहा या ठिकाणी 5 वाजायला 15 मिनिटे कमी, कमी असं आपण मराठीमध्ये म्हणतो. तर मग आता आपण एक याचं इंग्रजीमध्ये लिहित असताना पहा या ठिकाणी 15 मिनिटे कमी सांगण्यासाठी 15 to 5, 15 to 5 टूचा वापर करायचा कमी सांगण्यासाठी टूचा, किंवा half to 5, sorry quarter to 5, quarter to 5 म्हणजे 5 वाजण्यासाठी 15 मिनिटे कमी आहेत. आता 5:30 वाजले, घड्याळामध्ये 5:30 वाजले आहेत. हे लिहिण्यासाठी आपण कसं, आता हे घड्याळामध्ये 5 वाजून 30 मिनिटे झालेले आहेत. मग याचं आपण कसं लिहायचं पहा या ठिकाणी कसं लिहायचं. चला छान चाटमध्ये उत्तर येत आहेत, खूप खूप धन्यवाद, अभिनंदन. 13 past 5, 5 वाजून 30 मिनिटे अशा प्रकारे पण लिहू शकतो. किंवा हाफ, हाफ म्हणजे अर्धा तास, हाफ पास्ट 5 अशा प्रकारे सुद्धा आपण लिहू शकतो. मग आता हे या ठिकाणी 5:30 वाजलेले आहेत. मग 6ला किती मिनिट कमी आहेत? 6ला 30 मिनिटे कमी आहेत. मग याचं कसं लिहायचं आपण? 13, तर 6 वाजायला 6 वाजायला 30 मिनिटे कमी, 30 मिनिटे काय कमी आहेत. तर मग याचं असं 13 to 6, 13 to 6 कमी जर सांगायचं असेल ते 6 वाजायला 30 मिनिटे कमी असं आपणाला जर इंग्लिशमध्ये लिहायचं असेल तर 2चा वापर करायचा या ठिकाणी, 13 to 6 किंवा half to 6, half to 6, 6 वाजायला आणखी अर्धा तास आहे, अशा प्रकारे याचा अर्थ होतो. आलं लक्षात?
अशाच प्रकारची नवनवीन तुम्ही उदाहरणे घेऊन या ह्याच्या चार्टमध्ये टाकायचं आहे, जेणेकरून तुमचा अभ्यासही होईल आणि कोण कोण तासिका करत आहे आणि ज्यांचे ज्यांचे कुणाकुणाचे उत्तर बरोबर येत आहे ते मला पाहता येईल. आणखी एक दोन तीन उदाहरणं आपण या ठिकाणी घेऊ. आता 4 वाजून 25 मिनिटे, 4 वाजून 25 मिनिटे झालेले आहेत. अशा प्रकारे पण लिहिलं जातं बरं का घड्याळामध्ये. घड्याळ आता आपण हे टाईम अशा प्रकारे लिहिला जातो, 4 वाजून 25 मिनिटं झालेले आहेत. तर मग याचं आपण इंग्रजीमध्ये लिहित असताना कसं लिहायचं? 25 past 4 म्हणजे 4 वाजून 25 मिनिटे. आता याचं आपण आणखी एक उदाहरण घेऊ. 3 वाजून 20 मिनिटे झालेले आहेत. 3 वाजून 20 मिनिटे झालेले आहेत. मग याचं इंग्रजीमध्ये कसं लिहायचं पहा, 22 past 3, 22 past 3 किंवा 2 वाजून 55 मिनिट झालेले आहेत. 2:55, 2 वाजून 55 मिनिट झालेले आहेत. याचं इंग्रजीमध्ये लिहित असताना 55 past 2, 55 past 2 म्हणजे 2 वाजून 55 मिनिट झालेले आहेत. मग 3 वाजायला किती मिनिटे कमी आहेत? ही 5 मिनिटे कमी आहेत. मग आपण याचं इंग्रजीमध्ये कसं सांगायचं? 3 वाजायला 5 मिनिट कमी असं आपण मराठीमध्ये सांगतो. मग आता इंग्रजीमध्ये लिहित असताना आपण कसं लिहायचं याचं? 5 to 3, 5 to 3 अशा प्रकारे लिहायचं. मग आता या ठिकाणी बघा 6 वाजून 15 मिनिटे झालेली आहेत. 6 वाजून 15 मिनिट, 6 वाजून 15 मिनिट झालेले आहेत. मग इंग्रजीमध्ये याचं कसं लिहायचं? 15 past 15 past 6 किंवा क्वार्टर, QUATER, 15 मिनिटाला क्वार्टर असं सुद्धा म्हणतात. पास्ट, क्वार्टर पास्ट 6 म्हणजे 6 वाजून 15 मिनिटे झालेले आहेत. मग आता पहा या ठिकाणी 7 वाजायला 15 मिनिटे कमी आहेत म्हणण्यासाठी आपण काय लिहायचं मग? तर 7 वाजायला 15 मिनिटे कमी म्हणजे किती वाजलेले आहेत? 7 वाजायला 15 मिनिटे कमी, मग घड्याळामध्ये किती वाजलेले असतील? 6 वाजून 45 मिनिटे. मग घड्याळामध्ये किती झालेले आहेत? 6 वाजून 45 मिनिट झालेले आहेत इथे या ठिकाणी, आहे की नाही? 7 वाजायला 15 मिनिट कमी म्हणजे 6 वाजून 45. 6 वाजून 45 आपण कसं लिहितो? 45 past 6. तर मग आपणाला या ठिकाणी 7ला किती मिनिट कमी आहेत? 15 मिनिट कमी. मग या ठिकाणी अशा प्रकारे लिहायचं पहा, 15 to 7 म्हणजे 7 वाजायला 15 मिनिटे कमी आहेत किंवा quarter, QUATER, quarter to 7, 7 वाजायला 15 मिनिटे कमी आहेत. अशा प्रकारे याचा अर्थ होतो. क्वार्टर म्हणजे 15, घड्याळाच्या मध्ये घड्याळ हे क्वार्टर म्हणजे 15, 7 वाजून 15 मिनिट किंवा 15 मिनिट कमी म्हणण्यासाठी आपण हे क्वार्टर शब्द वर्ड्स जो आहे तो वापरू शकतो. चला विद्यार्थी मित्रांनो, यश परगे या चॅनलवर जर नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि Navodaya Walla ॲप डाउनलोड केलं नसेल तर करून घ्या. यावर सुद्धा तिसरी चौथीच्या विद्यार्थ्यांसाठी आता 2025मध्ये यावर तासिका होणार आहे, त्यासाठी तुम्ही डाउनलोड करून ठेवा ॲप. याच्यावर सुद्धा नोटिफिकेशन येतं. यश जसं तुम्हाला यश परगे चॅनलला सबस्क्राईब केल्यानंतर नोटिफिकेशन येतं, तसंच या Navodaya Walla ॲपवर तुम्हाला नोटिफिकेशन येत जातं. त्यासाठी तुम्ही हे ॲप डाउनलोड करून ठेवायचं आहे. लागलीच या ठिकाणी एक ते 2 महिन्यामध्ये तासिका येणार आहेत, तर त्या ठिकाणी तुम्ही डाउनलोड करून ठेवा आणि काही अडचण असेल तर या स्क्रीनवर दिसत असलेल्या नंबरवर कॉन्टॅक्ट करा. या ठिकाणी आपण थांबूयात, भेटूयात पुढील घटकावर.